अलिबाग तालुक्यातील आंबेपूर मतदारसंघात शिवसेनेने ऐतिहासिक आणि निर्णायक विजय मिळवत राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलून टाकली आहेत आंबेपूर मतदारसंघातून शिवसेनेच्या उमेदवार रसिका राजा केणी यांनी दणदणीत विजय मिळवत शेतकरी कामगार पक्षाचा अनेक वर्षांचा बालेकिल्ला नेस्तनाबूद केला आहे या लढतीत भाजपच्या उमेदवार चित्रा पाटील यांचा पराभव झाला असून तिरंगी लढतीत शिवसेनेने आपली ताकद ठामपणे सिद्ध केली आहे आंबेपूर हा मतदारसंघ शेकापचा पारंपारिक गड मानला जात होता मात्र या निवडणुकीत मतदारांनी बदलाचा कौल देत शिवसेनेवर विश्वास दाखवला आहे तळागाळातील संघटन घराघरात पोहोचलेला प्रचार आणि स्थानिक प्रश्नांवर केलेली प्रभावी मांडणी यामुळे शिवसेनेला हा मोठा विजय मिळाल्याचं बोललं जात आहे या विजयासोबतच अलिबाग पंचायत समितीच्या एकूण चार जागांवर शिवसेनेने वर्चस्व मिळवत पंचायत समितीवर आपली मजबूत पकड निर्माण केली आहे त्यामुळे आगामी काळात अलिबाग तालुक्याच्या राजकारणात शिवसेनेची भूमिका अधिक निर्णायक ठरणार असल्याचं स्पष्ट झालं आहे निकाल जाहीर होताच आंबेपूरसह संपूर्ण अलिबाग परिसरात शिवसैनिकांनी जल्लोष करत आनंद व्यक्त केला ढोलताशे फटाके आणि गुलालाच्या उधळणीत शिवसेना जिंदाबादच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला विशेष म्हणजे या विजयामागे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांचे नेतृत्व नियोजन आणि संघटन कौशल्य महत्त्वाचे ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे हा विजय केवळ एका मतदारसंघापुरता मर्यादित नसून तो शेकाप आणि भाजपसाठी मोठा राजकीय धक्का अलिबाग तालुक्यात शिवसेनेचं मानलं जात आहे भाई काय सांगाल आपण जिल्हा प्रमुख आहात आणि शिवसेनेला चांगलं यश मिळताना दिसत आहे काय सांगाल सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या पाळण्यात जास्तीत जास्त सीट कशा पडतील आणि याचा जो रिझल्ट आम्ही घेत आहोत त्यामुळे जिल्ह्यात एक नंबरला शिवसेना आहे आणि सगळीकडे मतदान चालू मोजणी चालू असताना सगळीकडे शिवसेनेचे सीट आघाडीवर आहे रसिकाताईंना ताईंना प्रचंड बहुमत मिळालेलं आहे कसं समाधान व्यक्त करताय जनतेचं आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघातली सर्वच माझ्या माता बंधू भगिनी गरीब जनतेने जो आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कित्येक वर्ष घराणेशाहीची सत्ता होती आणि ती घराणेशाही या सामान्य जनतेने उलथवून टाकली कारण बदल हा अटल होता त्यामुळे जनतेने निवडणूक खांद्यावर घेतली होती आणि त्यामुळे जनतेचा जो आ, मद्दान रुपे जो मतदान आम्हाला विजय प्राप्त सर्व विजयामध्ये आम्ही अर्पण करत आहोत परिषदेमध्ये भगवा फडकेल असं आपण सांगितलं होतं शिंदे शिवसेना आघाडीवर येईल आणि भगवा फडकेल असं आपण त्या ठिकाणी म्हटलं होतं कसा का, निकाल शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि भरत शेर गोगावले महेंद्रशेठ थोरवे महेंद्रशेठ दलवी यांच्या मार्गदर्शनाखाली जायगडमध्ये शिवसेनेचे सत्ता ह्या जिल्हा परिषदेवर येतोय असं चित्र सकाळपासून कॉन्टिंग मतमोजने सुरुवात झाल्यानंतर दिसत आहे ताई काय सांगाल आज खऱ्या अर्थानं आपल्याला विजय मिळालेला आहे कसा आनंद आहे आनंद स्त्रो देखील आपले वाहताना आम्ही बघितले काय सांगा हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे आणि सगळी ही राजा केणींची मेहनत आहे आज इतके वर्ष केलेली मेहनत आज फळाला लागलेली आहे गरीब घरातला मुलगा आज शून्यातून उभा राहून इत्यापर्यंत पोहोचलेला आणि आज ही सर्वसामान्य जनतेने जी विजयाची माळ माझ्या गळ्यात घातलेली आहे तो मी सर्व विजय सर्व माझ्या जनतेला अर्पित करत आहे पद्धतीने विकासाची खात्री द्याल जनतेला जनतेने आपल्या ओंधळीमध्ये प्रचंड प्रेम मताच्या रूपाने टाकलेला आहे जनतेचा विकासाच्याच मुद्द्यातून मी ही निवडणूक लढवत होते आणि विकास काय असतो हे करून आता तुम्हाला दाखवणारच आहे सर्व जनतेने हे बघायचंच आहे वेट अँड वॉच विकास हा काय असतो राजकीणी हा एक ब्रँड आहे आणि विकास पुरुष आहे त्याच्या माध्यमातून नक्कीच विकास आणि विकास आणि विकासच होणार आमदार महेंद्र दळवी असतील किंवा सत्तेतील पक्षामधून आपल्याला निधी कशा पद्धतीने उपलब्ध होईल त्या माध्यमातून विकास स्त्र कसा वाढेल आमदारांचा तर ह्याच्यात खूप मोठं पाठिंबा आम्हाला असतो नेहमीप्रमाणे आणि आता जिल्हा परिषद मध्ये पदार्पण केल्यानंतर त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल असं मला नक्की वाटतं आमदार निधी प्लस जिल्हा परिषद पण पर याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या जेवढ्या समस्या जेवढा विकास करायचा आहे तो करून दाखवण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करणार दोन वागेने जिल्हा परिषद गाजवणार असं देखील आपण सभेत म्हटलं होतं काय सांगाल नक्कीच दोन वाघिणी म्हणजे आमच्या मानसीताई दळवी नेहमीच आमच्या प्रेरणास्थान आहेत माझ्या गुरु आहेत त्या आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून नक्कीच मी जिल्हा परिषदेचा अभ्यास चांगल्या प्रकारे करणार आहे आणि त्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद काय असते हे जाणून घेऊन जिल्हा परिषद मधून माझ्या आंबेपूर जि, जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास कसा करायचा हे मी शिकून घेऊन नक्कीच सगळा विकास करणार आहे